हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर होळी झालेली आहे, तर होळीची कर ही केलीच पाहिजे. तर आज आपण बनवणार आहोत वडे, तांदळाच्या पिठाचे वडे, याला कोंबडी वडेही म्हणतात. तर चला सुरुवात करूया आपल्या आजच्या रेसिपीला. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे भाजणीचं पीठ, तांदळाचं पीठ, हळद, गुळाचा एक छोटासा तुकडा, ओले खोबरे, मीठ, जाडे मीठ घ्यायचं आहे आणि पाणी आणि थोडंसं तेल. तर आता आपल्याला पातेल्यामध्ये 4 पेले हे पाणी घ्यायचं आहे. हेच मेजरमेंट मी पिठासाठी घेतलेलं आहे. तर 2.5 पेला भाजणीचं पीठ आणि 1.5 पेला तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर टोटल आपले 4 पेले पीठ झालेलं आहे. तर पाणीही 4 पेलेच घ्यायचे आहे, म्हणजे जेवढं तुम्ही पीठ घ्याल तेवढंच तुम्हाला पाणीही वापरायचं आहे. आता इथे आपल्याला पाणी उकळवून घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे, म्हणजे एखाद चमचा तेल घालून घ्यायचं आहे. गुळाचा खडा घालून घ्यायचा आहे. चवीनुसार जाडे मीठ घालून घ्यायचं आहे. आणि इथे आपल्याला पाणी छान उकळवून घ्यायचं आहे. एक उकळ काढून घ्यायचा आहे पाण्याचा. पाणी उकळत आल्याच्या नंतर यामध्ये एक छोटा चमचा हळद घालून घ्यायची आहे आपल्याला. आता इथे पाण्याला छान उकळी आलेली आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. आता यामध्ये हे भाजणीचं पीठ घालून घ्यायचं आहे. 2.5 पेला भाजणीचं पीठ घेतलेलं आहे आणि तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे. 1.5 पेला तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि ओले खोबरे एक छोटी वाटी घेतलेलं आहे. आणि आता हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. वडे बनवण्यासाठी हे प्रमाण अगदी योग्य आहे, म्हणजे जेवढं पेला किंवा एखादे तुम्ही वाटी घेतली तर तेवढं प्रमाण सेम पाण्याचं घ्यायचं आहे आणि पीठही तेवढ्याच प्रमाणात घ्यायचं आहे. आता इथे आपले पीठ व्यवस्थित मिक्स करून झालेले आहे.
आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे. ते वाफेवर बरोबर शिजते पीठ. 5-10 मिनिटं झाल्याच्या नंतर पीठ आता गरम जरा थोडंसं गरम गरम असतानाच मळून घ्यायचं आहे. तर आता इथे आपण एका ताटात हे पीठ काढून घेऊया. थोडं थोडं पीठ मळायला घेतलं तरी चालू शकते. आणि आता इथे हाताला थोडं थोडं पाणी घेऊन गरम गरमच पीठ मळायचं आहे. एकदम जास्त पाणी लगेच घेऊ नका, नाहीतर चिकट होऊ शकते पीठ. थोडं थोडं पाणी घेऊन मळायचं आहे. आता इथे माझं जरा ताटात जागा नाही झाली आहे म्हणून मी इथे वाटगं घेतलेलं आहे मोठं, त्यामध्ये मळून घेते आहे. सुरुवातीला पाणीच वापरून मळून घ्यायचं आहे पीठ. आणि जेवढं चांगलं तुम्ही पीठ मळाल तेवढे वडे छान तुमचे होतील. आता इथे आपण थोडं थोडं तेल वापरून पीठ मळून घेणार आहोत. छान एकजीव पीठ झाले पाहिजे, व्यवस्थित मळून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता अतिशय छान असे पीठ मळले गेलेले आहे. इथे पुन्हा एकदा थोडंसं तेल घेऊन थोडं थोडं पीठ घेऊन मळायचं आहे. इथे बघू शकता व्यवस्थित पीठ मळलं गेलेलं आहे आपलं.
आता इथे सर्व पीठ व्यवस्थित मळून झाल्याच्या नंतर यावरती झाकण ठेवून देऊयात. आता इथे 5 मिनिटं झाल्याच्या नंतर मी वडे बनवायला घेतलेले आहेत. तर इथे मी एक प्लॅस्टिकची पिशवी घेतलेली आहे वडे थापायला. तर आपल्याला असा छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि छान असा मळून घ्यायचा आहे. आता आपल्याला पिशवीला थोडंसं पाणी लावून ओलसर थोडा गोळा करून थापून घ्यायचा आहे वड्यासाठी. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, हलक्या हाताने थापायचे आहेत वडे. पीठ छान मळले गेले की वडेही खूप छान होतात. अशा प्रकारेच आपल्याला बाकीचेही वडे थापून घ्यायचे आहेत. इथे मी तेल गरम करायला ठेवले होते. आता यामध्ये वडा तळण्यासाठी सोडून द्यायचा आहे. छान कडकडीत तेल गरम झालं पाहिजे तर छान वडा फुगतो. आता तुम्हाला इथे बाजूला तुपामध्ये वडा दिसत असेल, पण तेव्हा माझं तेल गरम झालं नव्हतं, त्याच्यामुळे तो फुगला नव्हता. आणि असं थोडं थोडं तेल हलवत राहायचं चमच्याने. व्हिडिओमध्ये बघू शकता, बघा किती छान असा वडा फुगलेला आहे. तुम्ही दोनही वडे तळू शकता एका वेळी. इथे आपला वडा तळून झालेला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला बाकीचेही सर्व वडे तळून घ्यायचे आहेत. तेल काढून घ्यायचं आहे व्यवस्थित.
तर अशा पद्धतीने आपले इथे वडे बनवून तयार झालेले आहेत. मऊसर असे झालेले आहेत वडे. तर हे असे कोंबडी वडे तुम्ही चिकन किंवा मटणसोबत गरमागरम खाऊ शकता. तर आज आमच्याकडे कोंबडी वड्यासोबत जेवणासाठी मटण होतं, चिकन होतं, तळलेलं चिकन होतं, खिमावडी बनवलेली, भात आणि त्याच्यासोबत आंब्याची कढी. तर इथे पूर्णपणे नॉनव्हेज थाळी तयार आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स करा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching my video.